नमस्कार मैत्रिणींनो, मी जे 2-3 दिवस काम केलेलं आहे का ते तुम्हाला आज दाखवणार आहे. हे लग्नाचं होतं सगळं. हे बघा अशा प्रकारचं. तर मी तुम्हाला एक एक करून दाखवते की काय काय आहे ते. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं की दाखवलं होतं 2 साड्यांचं की मी आता आरीवर्कला 2 blouse दिले तर हे बघा हे पूर्ण कंप्लीट पण झालं आणि हे तयार करून पण शिवून पण घेतलं मी तिनं दिल्याच्यानंतर. तर हे बघा असं फ्रंट अँड बॅकचं अशा पद्धतीचं हे झालेलं आहे, हे अशा पद्धतीचं. त्यानंतर बघा हे एक झालं, अजून एक होतं त्याच कस्टमरचं आहे, हे एक आरीवर्कच आहे असं. तर हे पण मी तयार करून घेतलेलं आहे आणि हे अशा पद्धतीचं. तुम्हाला ह्याच्या जर आरीवर्कची किंमत जर सांगायची म्हणलं तर मी नाही सांगू शकत, कारण त्यांनी तरी सांगू शकते तिने किती घेतले, तर ती नवीन शिकते म्हणून तिनं थोडे कमीच घेतलेत. तर पाहिजे असतील तर किमती पाहिजे असतील तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की सांगेल. त्यानंतर बघा हे त्यांच्या सासूबाईंचं blouse होतं, हे असं साधंच आहे 4 टक्समध्ये. हे बघा अशा पद्धतीचं हे पण झालेलं आहे. त्यानंतर बघा हे एक blouse आहे, हे 7 वर्षाच्या मुलीच्या नऊवारी साडीवरचं blouse आहे हे, आणि बॅकला असं असं केलेलं आहे आणि ह्या स्लीव्ज अशा केलेल्या आहेत. तर हे अशा पद्धतीचं हे पण झालेलं आहे. आता ह्याची साडी दाखवते तुम्हाला. तर बघा हे पल्लू आहे असं आणि ही साडी आहे आणि हे इथलचं हे घातल्याशिवाय तेवढं नाही असं हे अशा पद्धतीची साडी आहे. हे बघा अशा पद्धतीची साडी आहे. हे बॅक साईडला एक काष्टा केलेला आहे आणि हा पल्लू आहे अशा पद्धतीचे. हे हे आणि हे असं कॉम्बिनेशन आहे ह्याचं. तर ही एक साडी शिवलेली आहे. त्यानंतर ही दुसरी पिशवी आहे ती दाखवते तुम्हाला. तर ही जी ट्रेंडिंग साडी आहे का ही, तर ही बघा. तर ह्या साडीवरचा blouse पण कसं शिवला का, छान साडी आहे. तर ह्याचा पण blouse कसं शिवला का मी तुम्हाला दाखवते. ही बघा अशा पद्धतीची साडी आहे आणि ही पूर्ण अशी आहे. तर ह्याचा blouse मी तुम्हाला दाखवते. हा असा कटोरीच blouse शिवलेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीचा कटोरी blouse आहे आणि हे बॅकला पण ही स्लीव्ज अशी शिवलेली आहे. हे आत्ता नवीन निघाल्यात तशा पद्धतीचे ह्या स्लीव्ज शिवलेले आहेत दोन्ही पण. तर हे बघा अशा पद्धतीची स्लीव्ज आहे. घातल्यावर तसा लुक येतो ह्याचा, असं दाखवण्यापेक्षा. हे बघा अशा पद्धतीची स्लीव्ज आहे.
हे. आणि त्यानंतर त्याच कस्टमरचं हे होतं blouse. तर हे फोर टक्समध्ये शिवलेलं आहे, सिम्पल फोर टक्समध्ये. आणि अशी समोरून एक साईडला लेस लावलेली आहे आणि बॅकला आणि स्लीव्हजला अशी लेस लावून हे पूर्ण तयार केलेलं आहे हे अशा पद्धतीचं. त्यानंतर हे एक आहे blouse त्यांचंच. तर हे कटोरीमध्येच आहे आणि हे इथं फुगा थोडासा स्लीव्हजला, हे इथं पफ करून असं सिम्पल blouse असं हे एक शिवलं पिकोफॉल करून साडी ही त्याच्यावरची. असं हे सगळं झालेलं आहे. हे का हे एक ट्रेंडिंग साडी अजून तशीच आहे का, तशीच अजून एक आलेली आहे. तर आता ह्याचं पण बघू कसं होतं ते. ही पण छान आहे, अशी थोडीशी वेगळी बॉर्डर आहे ह्याची. तर ही बघा अशा पद्धतीची बॉर्डर आहे आणि ह्याची पण हे आणि हे, हे आणि ही थोडंसं कपडा वेगळा आहे, थोडीशी शायनिंग वेगळी, पण सेमच असल्यासारखी आहे, थोडं थोडं वेगळं आहे. हे बघा अशा पद्धतीच्या आहेत ह्या दोन साड्या. हे बघा. तर अशा पद्धतीने 2-3 दिवसाचं काम होतं, हे सगळं करून घेतलेलं आहे. नंतरचं जे असेल ते तुम्हाला मी दाखवते नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.